नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आशुतोष पाटील आणि आपल्या आजच्या या विशेष मुलाखतीत एक असा चेहरा आहे जो महाराष्ट्रातला चर्चेतला चेहरा आहे, विदर्भातला चर्चेतला चेहरा आहे, एक तरुण नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. Ravi Rana आपल्यासोबत आहेत. रवी भाऊ, स्वागत तुमचं जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना माझ्या शुभेच्छा आहे.
रवी भाऊ, निवडणुकीच्या धामधुमीत तुम्हाला प्रचाराच्या दरम्यान इथे गाठलंय, सगळ्या सकाळपासून प्रचार तुमचा सुरू आहे, पण इथल्या लोकांचे मुद्दे काय आहेत महत्त्वाचे?
लोकांचे मुद्दे असे आहे की ज्या पद्धतीनं अन्य पाचही वर्ष मी काम करतो, इलेक्शन लढल्यानंतर प्रत्येक जनतेच्या संपर्कात, दुखासुखामध्ये मूलभूत गरजा असतात लोकांच्या, रस्ते झाले पाहिजे, नाली झाली पाहिजे, सभामंडप झाला पाहिजे, वेगवेगळ्या प्रकारचे काही लाईट असतात ते प्रॉब्लेम, छोटे छोटे प्रॉब्लेम असतात, लोकांचे PR card असतात. आता मोठा मुद्दा चर्चेमध्ये चालला होता अमरावती शहरामध्ये, तो घर टॅक्सचा. जो घर टॅक्स प्रणाली जी होती ती 1% होती, ती 4% झाली होती. त्यामुळं ते चारपट टॅक्स वाढल्यामुळं संपूर्ण जनता त्रस्त होती. तर त्यातून मार्ग काढून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला भेटून ती पूर्ण प्रणाली स्थगित केली आणि जुन्याच प्रणालीप्रमाणे लोकांना घर टॅक्स आता भरावा लागते. नवीन चारपट जे आहे ते रद्द केलं. आज 10-10 हजार रुपये जर गोरगरीब महिने टॅक्स भरायला लागले तर ते राहू शकत नाही, ते भाड्यापेक्षा जास्त टॅक्स भरावा लागेल. तर जुनीच प्रणाली लागू करून नवीन प्रणाली आपण रद्द केली. एरियामध्ये पाण्याची समस्या असली तर नवीन पाईपलाईन टाकून दिली. जवळपास 950 कोटी रुपये फक्त पाणी पुरवठा योजनावर आपण खर्च केले. ज्या ठिकाणी अप्पर वर्धा डॅम आहे, ज्यातून अमरावती शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये पाणी सप्लाय होते, त्या ठिकाणी 950 कोटी रुपयाची नवीन पाईपलाईन, त्या पाईपलाईनची चारपट साईज मोठी केली आपण, जेणेकरून फ्लोनी पाणी आलं पाहिजे आणि लोकसंख्या जशी वाढत चाललेली आहे तसं पाईपची साईजसुद्धा मोठी झाली पाहिजे, पाण्याचा फ्लो जोरात आला पाहिजे. या उद्देशानं जवळपास 950 कोटी रुपयाची पाईपलाईनचं काम केलं. 2000 कोटी रुपये फक्त जलजीवन मिशनमध्ये मी आणले. ज्या ठिकाणी 5 लाख लिटरच्या टाक्या होत्या 10 वर्षाआधी, 15 वर्षाआधी, त्या 25 लाख लिटरच्या टाक्या केल्या. कारण की लोकसंख्या वाढल्यामुळं घराघरामध्ये पाईपलाईन आपण कनेक्शन देतो, पण टाकीची जर कॅपॅसिटी तेवढीच असली तर पाणी सप्लाय करू शकत नाही. मग 5 लाखाची टाकीचं 25 लाख मोठी अशी कॅपॅसिटीची टाकी आपण निर्माण केली. आणि मूलभूत ज्याही गरजा आहे त्या एक आमदार म्हणून, जनसेवक म्हणून मी तो पूर्ण करतोच, पण अमरावती जिल्ह्याच्या हिशोबाने अमरावती जिल्हा आणि शहराचा ग्राफ वाढला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण एअरपोर्ट इथे सुरू करताय, जो आज अमरावतीमध्ये 450 कोटी रुपये नवनीत राणा खासदार असताना त्यांनी आणले. त्यामध्ये आम्ही 1800 मीटरचा रनवे तयार केला, टर्मिनल बिल्डिंग नवीन तयार केली ग्लासची, बस पुढच्या महिन्यापासून फ्लाईट उडेल अमरावतीवरनं.
सुरू होणार. खूप वर्षांपासूनची मागणी आहे.
खूप वर्षांची मागणी आहे. अनेक खासदार झाले, अनेक लोकप्रतिनिधी झाले, पण दमदार खासदार पार्लमेंटमध्ये ज्या पद्धतीने नवनीत राणांनी एअरपोर्टचा विषय मांडला आणि केंद्रीय उडान मंत्र्याला तिथं उत्तर द्यावं लागलं आणि त्यांनी त्या सभागृहामध्ये 450 कोटी रुपये दिले. त्याच्यातूनच टर्मिनल बिल्डिंग झाली, रनवे झाला, नाईट विजन लाईट लागले. त्याचबरोबर आम्ही पायलट ट्रेनिंग स्कूलचं ॲग्रीमेंटसुद्धा टाटा इन्स्टिट्यूटशी केलं आणि पायलट ट्रेनिंग स्कूलच्या इमारतीतसुद्धा काम चालू झालं. आणि भविष्यामध्ये मुंबई अमरावती प्लेननी लोकं तर उडतीलच, पण त्यासोबत अमरावतीतले मुलं आणि मुली या पायलटसुद्धा बनतील, म्हणजे त्यांना पायलट बनण्याची संधी मिळेल.
बरं,
अशा प्रकारचं स्कूल 6 महिन्यात आपण सुरू करत आहे. आणि मला वाटते ज्या शहराच्या नक्षामध्ये एअरपोर्ट असते त्या शहराची व्हॅल्यू 10 पट मोठी होऊन जाते आणि ती उंच करण्याचं काम नवनीत राणाच्या माध्यमातून आमदार म्हणून मी केलेलं आहे. अमरावतीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची मागणी 40-50 वर्षापासून होती, पण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोणी आणू शकलं नाही. 32 एकर जागेमध्ये जवळपास 1600 कोटी रुपये आपण मंजूर केले केंद्राच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मंजूर केलं आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सोबत सोबत नर्सिंगचे कोर्सेससुद्धा इथे चालू केले. म्हणजे मुली आणि मुलं चांगल्यापैकी नर्स तयार होतील, जवळपास 3 ते 4 हजार लोकांना इथं रोजगार मिळेल.
किती लाभार्थी होतील?
आणि नवीन जे आहे MBBSचे ॲडमिशन 100 ॲडमिशनचा शुभारंभसुद्धा केला. तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं स्वप्न अमरावतीच्या जनतेचं ते आपण पूर्ण केलं.
इकडचे महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांना इथे शिक्षण झाल्यानंतर त्यांना रोजगाराच्या संध्या उपलब्ध होणं आवश्यक आहे, त्यासाठी काय करावं?
मी तेच म्हटलं, एअरपोर्टवर जवळपास 1500-2000 रुपये लोकं काम करतील. त्याच पद्धतीने मेडिकल कॉलेजमध्ये अनेक लोक काम करतील. बडनेरामध्ये रेल्वे वॅगन फॅक्टरी मी आणली होती. जेव्हा प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना त्यांनी 200 एकर जागा दिली होती, त्या जागेसंदर्भात सुद्धा मी तेव्हा आमदार असताना त्याला पाठपुरावा केला. त्यानंतर नवनीत राणा खासदार झाल्यानंतर 850 कोटी रुपये रेल्वे वॅगन फॅक्टरीसाठी आपण आणले. ती फॅक्टरी आज जागेवर जर गेले तर पूर्ण 200 एकरमध्ये पूर्ण कंप्लीट झालेली आहे. 3 ते 4 हजार लोक तिथे काम करत आहे आणि हा मोठा उद्योग त्या ठिकाणी आणला. त्याचप्रमाणे बडनेरा रेल्वे स्टेशन जे इंग्रजांच्या काळापासून स्टेशन होतं त्याचं पूर्ण ब्युटिफिकेशन मी केलं 200 करोडमध्ये.
काय काय केलं तुम्ही?
त्याचा प्लॅटफॉर्म तयार केला, बुजुर्ग लोकांना येण्यासाठी ॲक्सिलेटर लावले त्या ठिकाणी, नवीन प्रकारचे प्लॅटफॉर्मचे सौंदर्यीकरण केलं, आतमध्ये चांगले वेगवेगळ्या प्रकारचे लोकांच्या हिशोबाने बसण्याची VIP व्यवस्था केली, सर्वसामान्य जनतेसाठी बसण्याची व्यवस्था केली, पाण्याची पिण्याची व्यवस्था केली, AC त्या ठिकाणी रूम तयार केले आपण आणि ड्रायव्हर कंडक्टरला, ड्रायव्हरला आणि TCला झोपण्याची ते रेस्ट रूम तयार केली आपण. आणि आपण जर पाहिलं जुन्या पद्धतीचं जे एअरपोर्ट होतं, रेल्वे स्टेशन होतं ब्रिटिशकालीन, त्याला पुरं मॉडेल रेल्वे स्टेशन केलं. दुरंतोसारख्या ट्रेनचे स्टॉपेज केले, अनेक ट्रेनचे स्टॉपेज आपण केले तयार. तशा प्रकारे बडनेरा रेल्वे स्टेशनचं सुद्धा नूतनीकरण करून एक सुंदर स्टेशन आपण डेव्हलप केलं, जे आज आपण तयार झालेलं आहे पाहू शकता.
निश्चित.
त्याचप्रमाणे Mass communication college जे आहे, जे खऱ्या अर्थानं एशियामध्ये 7 आहे, ते सुद्धा आपण बडनेरा मतदारसंघात आणलं. नंतर कामगार कल्याण भवनाच्या माध्यमातून 5 एकर जागेमध्ये कामगारांचे मुलं जे आहे, मुली आहे, ज्या चांगल्या प्रकारे त्यांचं स्विमिंगचे कोर्सेस त्यांनी केले पाहिजे, ऑडिटोरियम हॉल असला पाहिजे, वाचनालय असलं पाहिजे, खेळासाठी मैदान असलं पाहिजे. तर कामगाराच्या दृष्टिकोनातूनसुद्धा एक कामगार कल्याण भवन आपण तिथे मंजूर केलं. बडनेरामध्ये सांस्कृतिक भवन होतं, ते 10 कोटी रुपयाचं सांस्कृतिक भवन उभारलं. अनेक वेगवेगळ्या समाजाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे कामं आपण त्या ठिकाणी विकसित केले. आणि त्याचबरोबर अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्क हा अमरावतीचं एक संजीवनी झालेला आहे. देशामध्ये मोदीजींनी 7 टेक्स्टाईल पार्क मंजूर केले, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक खेचून आणण्याचं काम नवनीत राणांनी केलं. 2000 एकरामध्ये 1 लाख करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून आपल्या अमरावतीमध्ये आलेली आहे. त्याच्यामध्ये कापसालासुद्धा भाव मिळणार आहे शेतकऱ्यांच्या आणि 10,000पेक्षा जास्त लोकं त्या ठिकाणी काम करतील, महिलांना मोठ्या प्रमाणात काम मिळेल. आणि टेक्स्टाईल इंजिनियर झाल्यानंतर जे मुलं बँगलोर, मुंबई, दिल्ली जातात त्यांना आपल्या इथे राहून ते इंजिनियर म्हणून त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये काम करतील आणि आपल्या कुटुंबासोबत राहतील. तर हा मोठा रोजगार 10,000 लोकांच्या हिशोबात माध्यमातून आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे.
कुठल्याही ठिकाणाची प्रगती होण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फार आवश्यक असते, तर त्या दृष्टीने आता पुढच्या काळात तुमचं काय विजन आहे?
नाही, बिलकुल जे जे पेंडिंग काम आहे, जसं लोकसंख्या वाढत राहते, लोकांच्या अपेक्षा वाढत राहते, शहराचा विकास झाला पाहिजे, तो सर्वांगीण विकास झाला पाहिजे. शहर जेव्हा मोठं होते तेव्हा आजूबाजूचा पेरिफेरी एरिया जो असते शहराच्या बाहेरचा, तिथले रिंग रोड झाले, डिवायडर आहे, लाईट आहे. आपण पाहत आहे की अमरावतीमध्ये रेल्वेचे जेवढे ब्रिज आहे ते जवळपास अंडरपास आणि फ्लायओव्हर मीच बनवले. अमरावती शहरामध्ये राजापेठ फ्लायओव्हर मीच बनवला, बडनेरामध्ये फ्लायओव्हरचं काम 90% कंप्लीट झालेलं आहे, गोपालनगर अंडरपास केला, आता अकोली अंडरपाससुद्धा आपण काम चालू करत आहे. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जे मोठे काम आहे, जे आमदाराला आपल्या विधानसभेमध्ये किंवा मंत्रालयामध्ये दमदारीनं आपण काम करून आणलं पाहिजे, दिल्लीमध्ये जाऊन पाठपुरावा करून एक एक केंद्राचे कामं खेचून आणले पाहिजे, या उद्देशानं मोठमोठे कामं मी या ठिकाणी करत आहे.
रवीजी, शेतकऱ्याचे प्रश्न देखील महत्त्वाचे असतात. शेतकरी आपल्या केंद्रस्थानी असतो. या भागातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची तुम्हाला कशी जाण आहे आणि त्यासाठी तुम्ही काय कराल?
मला असं वाटते पूर्ण विदर्भामध्ये जेवढे आंदोलन शेतकऱ्यासाठी मी केले, चार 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 वेळा आंदोलन केले. शरद पवार जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हासुद्धा शेतकऱ्यांचं जेव्हा नुकसान झालं होतं तेव्हा मी 10 दिवस जेलमध्ये होतो. जवळजवळ 500-600 शेतकरी मसोबत जेलमध्ये होते. तेव्हा 2000 करोड रुपये शरद पवार साहेबांकडनं कृषी मंत्री असताना आपण मिळवले. दुसऱ्यांदा आंदोलन केलं, 9 दिवस जेलमध्ये होतो, तेव्हा 700 करोड रुपये आपण शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई आणली.
दिवाळीच्या काळामध्ये 2 वर्षाआधी जेव्हा शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जात होती, त्याच आधारावर आपण आंदोलन केलं की शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई दिवाळीच्या आधी त्याच्या खात्यात आली पाहिजे. तेव्हा उद्धव ठाकरेंची सरकार होती आणि तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना न्याय न दिल्यामुळं आम्ही आंदोलन केलं आणि स्वतःची दिवाळी, पूर्ण दिवाळीचे 5 दिवस मी जेलमध्ये होतो. अंधारामध्ये आम्ही दिवाळी केली की शेतकरी जर दुखी आहे, शेतकरी अंधारामध्ये आहे, तर आपण सुद्धा अन्नत्याग केला पाहिजे. आपली दिवाळी काळी गेली तर चालन, त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. तर तेव्हासुद्धा मी शेतकरी आंदोलन केलं. आता आमचं एकच म्हणणं आहे की पेरणीपासून तर कापणीपर्यंत जो शेतकऱ्याला खर्च येतो त्याच्या 1.5 पट त्याला शेतकऱ्याच्या पिकाला बाजारभाव मिळाला पाहिजे, त्याचं मूल्यांकन झालं पाहिजे. शेतकरी हा संकटामध्ये दरवेळेस असतो, संकटामध्ये निसर्ग साथ देत नाही, त्यामुळे तो संकट असते. पण सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पेरणीपासून तर कापणीपर्यंत जो खर्च येतो त्याचा 1.5 पट त्याचा मुआवजा किंवा त्याला शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. ही आमची सुरुवातीपासून मागणी आहे, आताही मागणी आहे आणि भविष्यामध्ये पण राहणार.
रवीजी, तुम्ही आणि नवनीत राणाजी या दोन्ही संपूर्ण देशाच्या हेडलाईन्समध्ये होत्या जेव्हा गेल्या सरकारच्या काळामध्ये आपण मातोश्रीच्या समोर एक हनुमान चालिसा म्हणण्याचं आपलं प्रयोजन होतं आणि त्यानंतरचा सगळा जो प्रसंग आहे तो देशाने पाहिलेला आहे. हे राजकीय वातावरण तुम्ही पाहिलेलं आहे. आताचं राजकीय वातावरण आपण पाहतोय. लोकसभा निवडणुकीच्या नंतर काही विशिष्ट समुदायाच्या नेत्यांनी किंवा विशिष्ट समाजाने इथे अशा जिंकण्याच्या फेऱ्या काढल्या होत्या आणि थोडंसं धार्मिक सलोखा बिघडवण्याचं प्रकरण झालं होतं. त्याला तुम्ही कसं काय समोर जाल आणि आता परिस्थिती कशी आहे?
आता असं आहे की जातीपातीच्या राजकारणामुळं नवनीत राणाचा पराभव झाला. संविधान बदलणार आहे, राहुल गांधींनी खोटा प्रचार केला. संविधान जब तक सूरज चांद रहेगा तब तक संविधान रहेगा. कोणाचा बापसुद्धा संविधान बदलू शकत नाही. ज्या संविधानाचं पुस्तकाला डोकं लावून देशाचे पंतप्रधान मोदीजींनी शपथ घेतली, मला असं वाटते त्या संविधानाचा खोटा प्रचार राहुल गांधींनी केला. खटाखट 8,500 रुपये सगळ्यांच्या खात्यामध्ये टाकू खासदार बनल्यानंतर, त्यानंतर त्यांनी आठानेसुद्धा त्यांच्या खात्यात टाकले नाही. महायुती सरकारने एकनाथजी शिंदे असो की देवेंद्र फडणवीस साहेब असो, यांनी 1500 रुपये लाडकी बहीण योजना आणली. जवळपास 8,000 ते 9,000 रुपये सगळ्यांच्या खात्यात टाकले. त्याला 2100 रुपये केले, त्यांना 2100 रुपये वाढूनसुद्धा आता केले.
तुमच्या किती लाभार्थी?
माझी मागणी राहील की लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळाले पाहिजे, कारण की आज 1500 रुपये त्या बहिणींसाठी, त्या आईसाठी, आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी खूप सारे होतात. पण त्याचे जर 1500 3000 केले तर आणखी त्या महिलांना एक आधार होईल. म्हणून खोटा प्रचार करून राहुल गांधींनी जे मतं मिळवले लोकांची दिशाभूल केली आणि नंतर त्यांच्या खात्यात ना एक रुपया दिला नाही. आणि जो खासदार निवडून आलेला आहे तो खासदार खोट्या प्रचारामुळं नवनीत राणाचा पराभव झाला, पण त्या खासदाराच्या घराचा पत्ता लोकांना माहीत नाही, अजून ऑफिसचा पत्ता माहीत नाही आणि 5 महिन्यापासून खासदार कुठे आहेत त्याचाही पत्ता माहीत नाही. पण ह्या जिल्ह्याचं 15 वर्ष नुकसान झालेलं आहे, या तरुणांच्या भविष्याचं नुकसान झालेलं आहे, जिल्ह्याच्या विकासाचं नुकसान झालेलं आहे आणि हे लोकांना सगळं कळत आहे की जातीपातीच्या राजकारणामुळं नवनीत राणाचा पराभव झाला, खोट्या प्रचारामुळं नवनीत राणाचा प्रचार झाला. आता उद्धव ठाकरे 2 दिवसात येऊन गेले, त्याच मंचावर इथले खासदारसुद्धा होते. ते खासदार आहे आता 25-30 लाख लोकांचं लोकप्रतिनिधित्व करतात. त्या मंचावरून ते सांगतात की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहे त्या ठिकाणी आम्ही मस्जिदा बांधू. तर मला असं वाटते एक जबाबदार खासदार त्या पदावर निवडून गेलेले आहे आणि उद्धव ठाकरेंच्या उपस्थित सांगतात की जे काही छत्रपती शिवाजीचे महाराजांनी बांधलेले गड किल्ले आहे, जे गड आहे त्याच्यावर मस्जिद झाली पाहिजे. मला असं वाटतं ते दुर्भाग्य आहे की एखादा खासदार जर छत्रपती शिवाजी महाराज हिंदुत्वाचे आमचे दैवत आहे, त्या दैवताच्या स्थापन केलेले गड त्याच्यावर जर मस्जिदा बांधण्याचा विचार करत असेल तर विचार करा की त्यांची विचारबुद्धी कुठं जात आहे.
खरं म्हणजे शिवाजी महाराजांनी जो सर्वधर्म समभावाचा जो धडा आपल्यासमोर ठेवला आहे त्याचं अनुकरण करण्याची गरज आहे. असो एक शेवटचा प्रश्न घेतो. तुम्ही महायुतीचं तुम्हाला समर्थन आहे, पण तरी देखील भारतीय जनता पार्टीच्या एका वरिष्ठ नेत्याचा नातेवाईक तुमच्यासमोर इथे उभा आहे आणि चौरंगी लढत आहे असं इथे म्हटलं जातं.
मला असं वाटतं लोकशाहीमध्ये खूप लोक उभे राहतात, त्यांना अधिकार असते. काही लोक इलेक्शनपुरतं दिसतात, काही लोक एकामेकाला पाळासाठी उभे राहतात. आपल्यासोबत जिवंत उदाहरण आहे नवनीत राणाच्या रूपामध्ये. मताचं विभाजन झाल्यामुळं नवनीत राणाचा पराभव झाला आणि जे लोक इलेक्शनमध्ये उभे राहतात फक्त निवडणुकीमध्ये, ते लोक चांगले जाणतात आमचे की हे फक्त इलेक्शन पुरतंच यांचं वार आहे. पण 5 वर्ष कोण आपल्यासोबत राहते, 5 वर्ष कोण दुःखासुखामध्ये उभा राहते, कोण जनसंपर्कात राहते, कोण विकास करते, कोण लोकांना भेटते, कोण लोकांच्या प्रत्येक हाकीला जाऊन त्यांच्यासोबत उभा राहते, हे जनतेला सगळं समजते. हे इलेक्शन पुरतं उभे राहणारे एक बेडूक आहे, ते इलेक्शन पुरतं फक्त दिसतात, पण 5 वर्ष त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा Ravi Rana नेहमी काम करते, हे जनतेला सगळं माहीत झालेलं आहे. म्हणून किती उभे राहिले तर जनता माझ्या मतदारसंघात फरक पडत नाही. लोकशाहीमध्ये उभे राहतात, त्यांना शुभेच्छा आहे माझ्या. पण जनता 20 तारखेला आपला अधिकार मतदानाच्या माध्यमातून दाखवेल आणि ती 23 तारखेला चांगला रिझल्ट येईल.
निश्चित रवीजी, आज जय महाराष्ट्राच्या माध्यमातून या मंचावर तुम्ही जी आश्वासनं दिलेत ती आश्वासनं तुम्ही परत पूर्ण करताय की नाही हे बघायला देखील आम्ही पुन्हा येऊ. तुमच्या राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा.
Ravi Rana कधी आश्वासन देत नाही, जे होते तेच करते आणि जे करते त्याच्यापेक्षा जास्त करते. म्हणून मला असं वाटते की आश्वासन करणारा राजकीय नेता नाही आहे मी. आज या मतदारसंघामध्ये विचार नाही केला अशा पद्धतीचा मोठा विकास मी या मतदारसंघात केलेला आहे. लोकांच्या डोळ्याडोळ्यामध्ये दिसते की आमचा भाऊ उभा आहे, आमचा मुलगा उभा आहे. या आशेने लोक मला मतदान करतात, या आशेने मला आशीर्वाद देतात. तर मला असं वाटते राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक जनसेवक म्हणून काम केलं पाहिजे, जनतेची सेवा केली पाहिजे. तो जनसेवक सेवक म्हणजे Ravi Rana आहे.
तुमच्या पुढच्या कार्याला शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्या मतदारांकडून त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत तुमच्याकडून त्या पूर्ण होत.
बिलकुल, धन्यवाद.
सन्मान पार्टीचा.